केलं की.
नमस्कार, मी रमेश जावीर. माझ्या वाजाप या कथासंग्रहातील मलपृष्ठ वाचन करतोय. सूर्याची किरणे पाठीवर चापापा लागत होती. सारी माणसं गप्प चालली होती. जणू ती मैताला चालली होती. नाही म्हणायला यशवंताची बिडी आकाशात धूर सोडत होती. मी मात्र विचार करीत होतो. आता मला 20-25 रुपये मिळतील. 5 रुपयाची आईला चोळी घेईन, 5 रुपयाचा शर्ट घेईन, 5 रुपयाची चड्डी घेईन, 5 रुपये पाटी पेन्सिलला ठेवीन. माझ्या डोक्यावर माझं काड गळतं छप्पर राहून राहून येत होतं. आईचा केविलवाणा निर्विकार हतबल चेहरा नजरेसमोर येत होता. वाट खडकाळ होती. राहून राहून ठेसा भरत होत्या. डोक्यावर रानमाशाचा घोळका घोंगावत होता. मी हाताने पुन्हा पुन्हा झटकत होतो, पण काही केल्या तो घोंगावणारा माशा हटता हटत नव्हत्या. चालून चालून पाय थकले होते. समोर खापरगाद्याची घळई आ वासून उभी होती. भकास वाटणारं खापरगादे अस्ताव्यस्त पसरलेलं होतं. दुरूनच ग्रामोफोनचा किनरा आवाज कानी येत होता. लग्न सोहळा असल्याची जाणीव होत होती. पुन्हा प्रसंग उद्भवणार होता. मला 20 रुपये मिळणार होते. धन्यवाद.